जरांगेंच्या आंदोलनातील शरद पवार हे पहिले राजकीय बळी ठरले. मराठ्यांचे नेते अशी इमेज पवारांची झाली. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील शरद पवार हे पहिले राजकीय बळी ठरले आहेत. शरद पवारांची पूर्वीसारखी सार्वत्रिक इमेज राहिली नसून ते फक्त मराठ्यांचेच नेते आहेत अशी त्यांची प्रतिमा बनली आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली. सांगलीमध्ये आंबेडकर हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. शरद पवार यांच्या इशाऱ्यावर जरांगे पाटील आंदोलन करत होते हे आता क्लिअर झाले, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली.
लोकसभेपेक्षा विधानसभेची स्थिती वेगळी बनली आहे. लोकसभेला दलित आणि मुस्लिम मतदारांनी इंडिया आघाडी म्हणजेच राज्यातील महाविकास आघाडीला मतदान केलं होतं. मात्र महाविकास आघाडी ही सत्तेतील प्रतिनिधित्व देत नसल्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीत दलित आणि मुस्लिम मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदान करणार नाहीत, असं सांगून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, हिंदुत्ववादी संघटना दंगल करण्याचा प्रयत्न करत होते, पण सामान्य जनतेचे दंगल होऊ नये असं ठरवलं होतं म्हणून दंगल झाल्या नाहीत. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना लोक नाकारत आहेत.
हे सगळ्यात मोठं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं कॅज्युअल्टी असं जर म्हटलं तर मराठा नेते शरद पवार कॅज्युअल्टी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. त्यांनी आत्तापर्यंत जरांगे पाटील यांची जी मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही जी मागणी होती, त्या मागणीला त्यांनी अत्यंत स्किलफुली असं म्हणता येईल, शिताफीने असं म्हणता येईल की टाळत आले अशी असणारी परिस्थिती आहे. पण रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दिला, योग्यता आहे असं त्या ठिकाणी म्हणायला लागले. आणि आता ओबीसीच्या ज्या संघटना आहेत या सर्व ओबीसीच्या संघटना आपल्या सभासदांमध्ये आणि लोकांमध्ये बोलत असताना नुसतं शरद पवार असं नाव घेत नाही, तर मराठ्यांचे नेते शरद पवार असा उल्लेख त्या ठिकाणी करायला लागलेत. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जरांगे पाटील यांच्या आंदोलनातला पहिला बळी हे शरद पवार सार्वत्रिक न राहता आता ते फक्त मराठ्यांचेच नेते झालेत अशी असणारी एक परिस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये जरांगे वर्सेस ओबीसी हा उघड लढा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये या लढ्याची तीव्रता.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.